नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024 याचे जे काही फॉर्म होते ते फॉर्म भरणं सगळं संपूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, 15 एप्रिल हे अर्ज भरण्याची म्हणजे भरण्याची शेवटची तारीख होती. तर यावर्षी जे पण काही इलेक्शन आलेले आहे, हे इलेक्शन संपल्या संपल्या पोलीस भरतीला लवकरात लवकर सुरुवात करणार आहे अशी बातमी आलेली आहे मित्रांनो. तर बघा, म्हणजे ही भरती लवकर होईल का, म्हणजे हे पूर्ण संपूर्ण आता, कारण की समोर पावसाळा आलेला आहे आणि भरती पण ऐन पावसाळ्याच्या म्हणजे तोंडावरच आहे आणि त्याचमध्ये भरतीच्या म्हणजे तोंडावरच इलेक्शनसुद्धा आहे. तर त्यामुळं मग मित्रांनो, आता 20 मे नंतर भरती होईल म्हणून सांगत आहेत वरनं, पण बघू आता काय होते ते आणि काय नाही होणार आहे ते. तर मग मित्रांनो, हे आपल्याकडे एक पेपरमधलं एक कात्रण आहे. ते कात्रण पहा काय म्हणते त्या कात्रण. पोलीस भरतीसाठी म्हणजे बघा किती म्हणजे बेरोजगारी वाढलेली आहे. अभियंते, डॉक्टरांसह उच्च शिक्षितांचेही अर्ज आलेले आहेत मित्रांनो. आणि तसे तुम्हाला स्क्रीनवर खालच्या साईडला दिसायला आले बघा, हॉल तिकीट ईमेलवर येणार लवकरच. कारण की आता लवकरच मुलांना जर 20 मे जी काही इलेक्शनची शेवटची तारीख आहे, म्हणजे पाचवा टप्पा महाराष्ट्रातला, आता दुसरा टप्पा येणार आहे उद्या 13 तारखेला आणि जो पाचवा टप्पा आहे तो 20 मेला आहे. 20 मेला जर तो पाचवा टप्पा झाल्या झाल्या महाराष्ट्र पोलीस भरती 2024ला सुरुवात होणार आहे असं गृह विभागाकडून म्हणजे सांगितलेलं आहे मित्रांनो. तर मग आपल्याला संपूर्ण तयारीत राहायचं आहे, कारण की ती भरती कधी पण निघो आणि कोणत्या पण तारखेला निघो, आपल्याला एनी टाईम म्हणजे जेव्हा आपलं ग्राउंड असेल तेव्हा आपल्याला झोपेतनं जरी उठवलं तरी आपल्याला आपली तयारी ही 100% ठेवायची आहे मित्रांनो. तर मग आता यामध्ये बघा, तुम्हाला मी खाली दिलेलं आहे तिथं हॉल तिकीट ईमेलवर येणार लवकरच, कारण की हॉल तिकीट आता येण्याची प्रोसेस आता ते सुरुवात करणारच आहेत. त्यामुळं आपल्याला काय त्याची वाट बघत बसायची गरज नाही. आता यामध्ये बघा, बेरोजगारी कशा पद्धतीने वाढली आहे. वाढती बेरोजगारी, वाढता उच्च शिक्षितांचा टक्का आणि शासकीय नोकरीच्या आकर्षणामुळे पोलीस भरतीत उच्च शिक्षितांचे प्रमाण वाढले आहे. उच्च शिक्षित उमेदवारांची संख्या तब्बल 41% जास्त आहे. तर मग मित्रांनो विचार करा, पोलीस भरतीला फक्त 12वी हे क्वालिफिकेशन आहे आणि ह्याच्यामध्ये जर उच्च शिक्षितसुद्धा वाढलेले आहेत, त्यामुळं पोलीस भरतीमध्ये सुद्धा स्पर्धा किती वाढलेली आहे, त्यामुळं आपली तयारी कितपत आहे, आपण कोठे आहे हे तुम्ही आपण त्या भरतीमध्ये टिकून राहू शकतो का हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. कारण की उच्च शिक्षितांचे फॉर्म आलेले आहेत, त्यामुळं या पण भरतीमध्ये सुद्धा म्हणजे चांगली स्पर्धा असणार आहे. तर मग मित्रांनो, हे कात्रण आहे. आता यामध्ये त्यांनी काय म्हणले बा, भरती प्रक्रिया ही मे अखेर म्हणून त्यांनी हेडिंग दिली होती. 15 एप्रिल जी काही 15 एप्रिल होती ही अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख होती. मे अखेर प्रत्यक्ष भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. सुरुवातीला जे काही मैदानी चाचणी आणि शारीरिक चाचणी होणार आहे, त्यानंतर लेखी परीक्षा घेण्यात येणार आहेत. अशा पद्धतीनं ते सध्या गृह विभागाकडून सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही क्षणी भरती होऊ शकते. बघा, शक्यता म्हणजे कसं आहे माहिती आहे का, 20 मे झाल्या झाल्या ते भरतीला सुरुवात करू पण शकतात आणि करू नाही पण शकतात, कारण की पावसाळा आलेला असतो तोंडावर.
त्यामुळं आपली तयारी ही मजबूत ठेवायची आहे आपल्याला. ते भरती कधी का होऊ दे तिकडं, आपल्याला म्हणजे त्यांच्याशी देणं घेणं नाही. आपल्याला आपण 100% त्यांना देणार आहे का नाही हे आपल्याला पाहायचं आहे. आता यामध्ये मी जे काही हेडिंग दिलेली आहे बघा इथं, पोलीस भरती 2024 ग्राउंड टाईम टेबल जाहीर, संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होणार या तारखेला म्हणून सांगितलेलं आहे. तर आता ते तुम्हाला मी तारीखसुद्धा सांगितली आहे मित्रांनो, त्या तारखेनंतर ते भरती प्रक्रिया होऊ शकते म्हणून सांगतात. तर त्या पद्धतीने आपल्याला तयारीत राहायचं आहे. आणि मी आपल्या ज्या चॅनलच्या माध्यमातून, जे आपलं चॅनल आहे BJ Academy, या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला अशाच पद्धतीने वेगवेगळे गव्हर्नमेंट नोकरी संदर्भात, सरकारी नोकरी संदर्भात मी वेगवेगळे व्हिडिओ बनवत असतो आणि त्यामध्ये खास करून मी महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात मी चांगले व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळं मित्रांनो, आपले भरपूर सारे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला चेक करा. तिथे जाऊन व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअरसुद्धा करा. आणि आता जो मी सध्या जो व्हिडिओ बनवला आहे, ही पण माहिती तुम्हाला परिपूर्ण माहिती म्हणजे तुम्हाला म्हणजे चांगली माहिती आहे आणि आपल्या मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा मित्रांनो. आणि चॅनल जर नवीन असाल तर आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.